पालघरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला खिंडार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष, नांदगाव ग्रामपंचायतचे सरपंच समीर मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने मनसे पदाधिकारी सैनिक जाहीर प्रवेश करत मनसेमधील अंतर्गत बंडाळी समोर आली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश घेणाऱ्या नगरपरिषद, नगरपालिका, स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसेच्या या पदाधिकाऱ्यांचा मोठा फायदा शिवसेनेला होणार आहे. या पक्षप्रवेशाच्या वेळी खासदार नरेश म्हस्के, संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र राजेंद्र गावित, बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे, जिल्हाप्रमुख कुंदन संखे, वसंत चव्हाण, मनीषाताई निमकर, ज्योतिताई मेहेर इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या समवेत मनसेमधील समीर मोरे, दिनेश गवई, ग्रामीण शहरी भागातील सरपंच, उपसरपंच, सदस्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेऊन उरली सुरली मनसे आता शिवसेनेत गेल्यामुळे सेनेची ताकद वाढली आहे, त्याची जिल्ह्यात ताकद वाढली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मनसेमध्ये असलेले पदाधिकारी अखेर शिवसेनेचा भगवा हाती फडकलाय. शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी जिल्ह्यातील अनेक पक्षांमधील पदाधिकाऱ्यांना शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात पालघर जिल्ह्यामधून शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहेत. त्यामुळे जिल्हाप्रमुख झाल्यापासून सातत्याने शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांना विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना पक्षप्रवेश दिल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी कुंदन संखे यांचे कौतुक केले.
सोडण्यामागची नेमकी कारणं काय?
अ, अनेक वर्षापासून संघर्ष करत आलोय, दोन वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि शिंदे साहेबांची जी पालघरच्या बद्दलची तळमळ आहे आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांना त्या ज्या प्रकारे ते पाठबळ देतात तसं पाठबळ मागच्या काही वर्षांपासून मी ज्या पक्षात होतो तिथून मला मिळालं नाही आणि म्हणून लोकांची सेवा करायची असेल तर शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि आमच्या पालघरमध्ये अ, ज्या प्रकारे कुंदन संखेंच्या नेतृत्वाखाली अ, दोन्ही विधानसभेचे आमदार निवडून आले आणि सन्माननीय गावित साहेब आणि सन्माननीय तरे साहेब यांची काम करण्याची पद्धत मी जवळून बघितलेली आहे आणि म्हणूनच अ, आज शिवसेना पक्ष जॉईन करण्याचा निर्णय घेतला.
आपल्यासोबत किती पदाधिकारी आणि कार्यकर्ते अ, पक्षात प्रवेश?
माझ्यासोबत आज जवळजवळ एक पस्तीस पदाधिकारी आणि एक दीडशे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.
अविनाश जाधव यांच्यासोबत तुमचे वाद असल्याने आपण हा पक्षप्रवेश केल्याचं सांगितलं जातं, नेमकं काय?
अ, ते आता तो भूतकाळ झाला आणि त्या विषयावर न बोललेलं बरं असं मला वाटतं.
विविध पक्षातून.